shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्यातील हिंदू धार्मिक स्थळावरील इतर धर्मीयांची भरती ही भविष्यात घातक असून हे अतिक्रमण खपवून घेतले जाणार नाही, असा इशारा अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. शनी शिंगणापूर येथील शैनेश्वर देवस्थानवर सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चात ते बोलत होते. शनी शिंगणापूर देवस्थान वरील तेल घोटाळा, कामगार भरती घोटाळा, निधी घोटाळा आदींबाबत त्यांनी देवस्थानच्या विश्वस्तांना दोषी ठरवत समाचार घेतला. देवस्थानने केलेल्या मुस्लिम कामगारांच्या भरतीबाबत देवस्थानच्या कारभारावर जोरदार टीका करत आगामी काळात राजकीय कॉम्प्रोमाइजसाठी देवस्थानचा वापर नको, असंही आमदार जगताप म्हणाले. कोतवाली पोलिसांनी आगरकर मळा माळीवाडा बसस्थानक परिसरात तर तोफखाना पोलिसांनी तपोवन रोड येथे छापा टाकत बिंगोवर कारवाई केली आहे. या प्रकरणी तीन जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून बिंगोसाठी लागणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. गोरख राजू पडोळे, केतन कैलास गोयल यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चहाच्या टपरीवर चहा पिण्यासाठी थांबलेले असताना दुचाकीच्या डिक्कीत ठेवलेली पाच लाख साठ हजार रुपये चोरट्यांनी लांबवल्यात. ही घटना लालटाकी परिसरातील महादेव मंदिर येथे शुक्रवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशोक एकनाथ दहिफळे यांनी याविषयी फिर्याद दिली आहे. अल्पवयीन मुलीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याची नगर तालुक्यातील घटना ताजी असतानाच फोनवरून मानसिक त्रास दिल्याने तरुणीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवारी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास नागरदेवळे शिवारात घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नगर मनमाड मार्गावरील नागापूर चौक येथे सन फार्मा कंपनीपासून ते निंबळक हद्दीतील अपोलो कंपनीपर्यंतच्या रस्त्याचे काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलं आहे. या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे, त्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे होणाऱ्या अपघाताचं प्रमाण वाढलं असून तत्काळ काम सुरू करावं, अन्यथा रस्ता रोको केला जाईल असा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.